Pachora शहरातील इलेक्ट्रिकल रिपेअरिंग दुकानाला अचानक आग लागल्याने हजारोंच्या इलेक्ट्रिक वस्तूंची राख रांगोळी झाल्याची घटना आज दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता घडली आहे. शहरातील निरामय हॉस्पिटल चौकात असलेले सुनील चौधरी यांच्या इलेक्ट्रिकल रिपेअरिंग दुकानाला अचानक आग लागली. या दुकानातील इलेक्ट्रिकल साहित्याची राख रांगोळी झाली. आग लागताच पत्री शेडमधून आगीच्या लपेटा बाहेर पडू लागल्याने आग निदर्शनास येताच परिसरातील ये जा करणाऱ्या प्रवाशांनी घटनेबाबतची माहिती अग्निशामक विभागाला देताच अग्निशमन बंब आग विझवण्यासाठी दाखल झाले. आग विझवण्याचा प्रयत्न करत आग आटोक्यात आणली, मात्र तोवर दुकानातील सर्वच वस्तू जळून खाक झाल्या होत्या. आग लागण्याचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आग विझवण्यासाठी आलेल्या अग्निबंबास परिसरातील नागरिकांनी सहकार्य करावे असे यावेळी बोलले जात होते. यावेळी नगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे दीपक पाटील, फिरोज खान, राजू भोसले, राजू कंडारे यांसह स्थानिक संदीप पाटील, प्रमोद मोरे, आदित्य सोमवंशी, लकी बडगे, वेदांत पगारे यांनी आग विझवण्यासाठीचे प्रयत्न केले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.